आणि मी माझं आयुष्य बरबाद करून घेतलं लाईव्हनं, तुम्ही करू नका म्हणून मी तुम्हाला सांगते. यूट्यूबमध्ये जर करिअर करायचं असेल ना तर व्हिडिओवरती फोकस देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण लाईफ टाईम फक्त लाईव्हवरनं आपण आपलं यूट्यूबचं पेमेंट नाही काढू शकत. मी स्वतः सांगते, मी जेवढं व्हिडिओमधून जेवढं कमवलं तेवढं म्हणजे यूट्यूबमधून जेवढं अर्निंग होतं तेवढं लाईव्हमधून नाही होत. लाईव्हने जे सबस्क्रायबर आपल्याला भेटतात ते आपल्या काही कामाचे नसतात, ते डेड सबस्क्रायबरमध्ये काउंट केलेले जातात, त्याचा आपल्याला एक टक्का पण फायदा होत नाही. त्यामुळे लाईव्ह यायचं का नाही यायचं ते आपल्या हातात असतं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर दिवाळीची खरेदी बिरेदी झाली का नाही तुमची, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आमची तर काहीच नाही झाली. आम्ही दिवाळी ह्या वर्षी साजरी करू का नाही करू काही माहीत नाही. आणि आम्ही बाहेर पडून म्हणजे तिकडनं बाहेर पडून एक वर्ष आम्हाला कंप्लीट झाले आणि एका वर्षातली प्रगती काय सांगू तुम्हाला. भाड्याच्या घरात राहून कोणी प्रगती करतं का? असू दे, चला हे सगळं चालायचंच. तर कशी चालली दिवाळीची खरेदी, दिवाळीचा फराळ झाला का नाही तुमचा, मला कमेंट करून सांगा. मी काहीच नाही केलं, आम्ही खरेदी पण नाही केली आणि काहीच नाही. आहेत अजून काही दिवस बाकी, बघू कसं होतंय कसं नाही. पैशाचं मॅनेजमेंट करून सगळ्या गोष्टी कराव्या लागते त्या. तर आता दोन तीन दिवस काय ब्लॉग, दोन तीन का म्हणजे जास्त दिवस झाले असतील ब्लॉग काय आलं नव्हतं आपल्या, तर त्यासाठी सॉरी. आता म्हणलं ब्लॉग बनवावा. आता संध्याकाळच्या वाजलेत साडेचार. आता मला स्वयंपाक करायला घ्यायचं, कारण सकाळी हे काही डबा घेऊन गेलं नव्हतं, जेवण नव्हतं गेलं. आम्ही पण काही बनवलं नाही आहे तेच खाल्लं, दुपारच्याला पण काही बनवलं नाही. आता म्हणलं डायरेक्ट स्वयंपाक करायला लागूया आपण. तर चला, सोनू मॅडम चालले आहे खेळायचं. कोणालाच काय घेतलं नाही. ह्या वेळेची दिवाळी इतकी भंगार जाणार आहे अशी वाटते ना की असंच. आणि हो, सोनूच्या पप्पांनी तिच्यासाठी पुस्तकं, म्हणजे तिला शाळेत भेटली ती पुस्तकं सोडवायसाठी, कलर पेन्सिल ही सगळ्या गोष्टी आणल्या त्या. तर तिला हे सगळं शाळेत भेटलं. अजूनही काही पुस्तक ते पण तिला शाळेत भेटलं, म्हणजे ते सोडवायचं आहे आणि रंगवायचं आहे. आणि अजूनही काय हे वाले कलर पेन्सिलचा अख्खा बॉक्स आणला आहे आणि ती खुश झाली आहे. फक्त सोनू म्हणलेली की पप्पा मला एक कलर पाहिजे या, शाळेत चित्रकलेचा पेपर होता तर रंगवायसाठी. पेपरला तर पेपराला तर नाही लिहिला, कारण नेला ना सॉरी नेला नाही या, कारण ज्या दिवशी पेपर होता त्या दिवशी सकाळी गेला आणि ह्यांनी काय आणला नाही. पेपर झाल्यानंतर ना संध्याकाळी घेऊन आलं ते हे. आणि हे पण त्यांना शाळा सोडवायला दिलं. तूच बसलेली सोडवत
ठेवली होती मी.
असेल तिकडे, असते जाऊ दे. तर चला मी घेते आता आवरायला घ्या. आणि काय आहे त्याचा वास येतोय असा.
हा बघा, ह्या पेन्सिलचा बघ.
हां, हा पेन्सिलचा बॉक्स आणला आहे. ह्याच्यात अकरा का बारा पेन्सिल आहेत. खोडलबर, शॉर्पनर सगळं फ्रीमध्ये भेटलं आहे त्याच्यात.
हो.
तर चला आता लागते स्वयंपाकाला मी. पोरगी जरा बापाची जास्तच लाडकी असते, त्यामुळं एवढं सगळं एका एक गोष्ट आणायला सांगितलं फक्त कलर, ते पण तेलखोडं आणायला सांगितलं, तेलखोडं आणलं नाही तर, आणि दुसरं सगळं घेऊन आलं. आणि हो, काय सांगू, मी लाईव्हला येत नाही आता, तर मला भरपूर जण मला इन्स्टाला मेसेज करतात, इन्स्टाला कमेंट करतात, तू लाईव्ह वगैरे का घेत नाही. थांबा एक मिनटं, सोनू जा तिकडे पण. तर ना लाईव्ह आता मला येऊ वाटत नाही, कारण ना खरंच लाईव्ह ना आयुष्य बरबाद होतं ना, ते काय खोटं नाही आहे. सोशल मीडिया जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे. तर खरंच आहे वाईटच म्हणेल, चांगल्यापेक्षा वाईटच आहे. केलं तर चांगलं, नाहीतर वाईट. आपल्याला जे करायचं आहे सोशल मीडियावरती तेच आपण करावं, नको ते नाही उपयोग. असं कोणी म्हटलं नाही की लाईव्हलाच या तरच चॅनल ग्रो होईल. भरपूर जण मोठे मोठे यूट्यूबर आहेत, ते वर्षातून एकदा लाईव्हला येतात, तो पण मुद्दा घेऊन, काहीतरी मुद्दा असतो त्यांच्याकडं, काहीतरी टॉपिक असतो त्यांच्याकडे लाईव्हला येण्याचा. बड्डेचं सेलिब्रेशन, डोहाळे जेवण, भरपूर काय काय काय. तर आपण पण तसा पॉईंट काहीतरी असेल ना तेव्हा घेऊन येऊ लाईव्ह. आता तरी काय नाही आहे लाईव्हचं नियोजन बरोबर. मला असं वाटतं की जर आपल्याला जर यूट्यूबवर काय करिअर करायचं असेल तर आपल्याला लाँग व्हिडिओ टाकलं पाहिजेत, ना की ते लाईव्हच्या ह्याच्या झंझटीत पडायचं. कारण मी पहिल्यांदा सांगितलं, जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे. चांगली पण लोकं भेटणार, वाईट पण वाईट वाईट पण लोकं भेटणार. चांगली कमी भेटतात, वाईट लोकं जास्त भेटतात, जो आपलं आयुष्य बरबाद करून टाक टाकतात. भरपूर काही जणं लेडीज असे आहेत त्यांनी लाईव्हनं जे आता कोर्टाच्या कचेऱ्याच्या चकरा हाणत्या त्या, आणि आपली एवढी ऐपत लायकी नाही आहे की आपण कोर्टापर्यंत जाऊ. नकोच मग, त्यापेक्षा त्या गोष्टीपासून लांब राहिलेलंच बरं. आणि लोकांचे वाईट कमेंट एवढं ऐकून घेण्यापेक्षा, स्वतःच पदरचं खाऊन लोकांचं ऐकून घेण्यापेक्षा, वाईट साईड त्यापेक्षा नको ना. कोणी सांगितले उपाशी तर मरत नाही आपण, लाईव्हला नाही आलो म्हणून काय आपलं जीवनच थांबतंय असं तर नाही ना. पहिलं काही लाईव्हच होती का? आणि मी स्वतः सांगते, करिअर करायचं आहे ना, लाँग व्हिडिओ टाका. लाईफ टाईम आपण व्हिडिओ टाकू शकतो, लाईफ टाईम आपण आपली लाईफस्टाईल शेअर करू शकतो लोकांसोबत. तसं लाईव्हने काही नाही. लाईव्हला कोणी लोकं येतात ज्यांचं काहीतरी प्रोडक्ट आहे, ते सील म्हणजे विकण्यासाठी ते दाखवतात, हे सगळं करतात, ते योग्य आहे, कारण ते त्यांचा बिझनेस करतात त्यातनं. आपण लोकं काय करतो, लाईव्हला यायचं, काहीही बोलायचं, कसेही बोलायचं, कोणीही येणार त्याच्याशी मैत्री करायची नाही, ते बरोबर.
करायचं आहे ना तर त्यात लाईव्हला या तुम्ही पण तुमचा काहीतरी बिझनेस करा सुरू, तिथून ते होऊ शकतं ऑनलाईन बिझनेस काय करायचं असेल ते. पण फोकट लाईव्ह येऊन काय भेटत नाही. आपण इज्जत कमी करून घेतो आपली, का ते सांगते. जसं जे आपले सबस्क्रायबर जे आत्ता आपल्याला लाईव्हला येऊन ताई असं ताई तसं छान छान बोलतात ना, नंतर ना काही काळानंतर ना जास्त दिवसांनी आठवड्याभरानं दोन आठवड्यानं महिन्यानं ते आपल्याला वाईट बोलायला लागतात. अरे ही तर पहिल्यांदा स्टार्टिंगला छान होती, नंतर हिच्या स्वभावात बदल झाला, ही अशी बोलायला लागली, ती तशी बोलायला लागली. तेच नंतर ना आपल्याला वाईट म्हणतात. तेच म्हणतात लाईव्हला ये, लाईव्ह घेत जा, असं करत जा, तसं करत जा, आणि तेच नावं ठेवून जातात. लोकांचं नावं ठेवून घेण्यापेक्षा हे सगळं नाही केलेलंच बरं. आपल्याला काहीतरी करायचं आहे, चांगलं दाखवूया, वाईट नको, नकोच ते. लाईव्ह ना इतकी बेकार आहे, बेकार लाईव्ह ना इतकं कुटाणं झालं तर ना बसच माझ्यासोबत स्वतः झाला आहे स्वतः. त्यामुळं मी त्याच्यापासून आता येते मी पंधरा मिनटं वीस मिनटं एवढं नको आता. कोणी नाही सांगितलं की आपली इज्जत आपण हातानं कमी करून घ्यायची. किती लोकं खालच्या पातळीपर्यंत लाईव्हला कमेंट करतात, घेणं न देणं तरीसुद्धा. आणि ना आता म्हणतील की काय काय लेडीज असतात, काय काय फेक अकाउंट काढून पण लेडीजच्या नावानं ना आपल्याशी बोलते, ते आपला नंबर घेते ती. कोणी कोणाला नंबर देऊ नका लाईव्हच्याला, अजिबात नाही. लाईव्हला येणारे काय काय येत असतील चांगल्या हेतून, काय काय इतक्या वाईट हेतून येतात लेडीज पण. मी स्वतः म्हणते मी लेडीजची दुश्मन नाही आहे, पण मी ज्यांचा अनुभव घेतला आहे त्यांचा सांगते, लय विचित्र लोक आहेत. म्हणून लाईव्हचा विषय मी डोक्यातून काढून टाकला. नको चार आपण चार लोकात गेलो तर अशी ओळख नको आपल्याला, ही लाईव्हला येते, अरे ही व्हिडिओ बनवती अशी ओळख पाहिजे. ही लाईव्हला येते अशी करते तशी करते नको, म्हणूनसाठी नाही. लाईव्हला येऊन आपलं पेमेंट पण नाही निघणार आणि काहीच नाही. तर आपण व्हिडिओ टाकून आपण आपल्या चॅनलची रीच वाढवू, सबस्क्रायबर गेन होतील. लाईव्हनं भेटणारे सबस्क्रायबर आपल्या काही कामाचे नसतात, ते फक्त छपरी चाळे करणारे असते. ते शॉर्ट व्हिडिओनं त्यांना फक्त शॉर्ट बघायला आवडत असतं म्हणूनसाठी. जे लाँग व्हिडिओचे सबस्क्रायबर आहेत ना ते लॉयल असतात, ते आपले व्हिडिओ कंटिन्यू बघतात, कारण त्यांना आपले व्हिडिओ आवडत असते ती, म्हणून त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असतं. नाहीतर बाकीचे जे शॉर्टनं भेटलेले असतात आणि लाईव्हनं भेटलेले असतात ते फक्त डेड सबस्क्रायबर असतात, त्यांचा आपल्या चॅनलला काही फायदा नाही होत. मी स्वतः अनुभवले, माझे आता ना पाच हजार सबस्क्रायबर होतील काही दिवसांना, काही नाही एक हजार पण व्ह्यूज जात नसतील जर व्हिडिओला तर ते पाच हजार सबस्क्रायबर काय कामाचे आपल्या, ते नसलेले बरे ना. नको डेड सबस्क्रायबर ना आपला चॅनल पण डेड होतो, आपल्या चॅनलवर पण वाईट इम्प्रेशन पडतं. अनुभव आहे म्हणून सांगते, जास्त काळाचा नाही आहे पण आहे अनुभव.
भरपूर साऱ्या गोष्टीचा अनुभव आहे जे मोठे मोठे लोक नाही सांगत आपल्याला की असं करू नका. ते का लाईव्हला येत नाहीत? कोण लाईव्हला येतं? जे जे हिंदी लोक बोलतात, बिहारी, म्हणजे तिकडचे सगळी लोक लाईव्हला येतात, कारण त्यांच्याकडे काही टॉपिक नसतो व्हिडिओ बनवायचा आणि ते तस त्यांचे व्हिडिओ जास्त लोक कोणी बघत नाही. आपले हिंदी, मराठी आणि इंग्लिश हे ब्लॉग जास्त करून चालतं, तर त्यामुळे हिंदी ब्लॉग बनवा, मराठी ब्लॉग बनवा, चालतेत. मराठी ब्लॉग तर कसाही बनवा चालतो, पण लाईव्ह घेऊन भलेही तुम्ही एका व्हिडिओला तीस पस्तीस हजार लाईव्हच्या व्हिडिओला व्ह्यूज गेले ना, वॉच टाईम दहा, आणि त्याच्यापेक्षा तर एक हजार असेल, सहाशे असेल ना, झिरो पॉईंट दोन हा वॉच टाईम भेटतो. तोच तर व्हिडिओ आपण टाकला ना तीस चाळीस वॉच टाईम आपल्याला दिवसाला भेटतो. एकशे वीस जर व्ह्यूज आले ना तरी दहा पंधरा वॉच टाईम तरी कुठं गेलेला नाही. मग लाईव्हला दोन तीन तास येऊन बसण्यापेक्षा आठ मिनटाचा व्हिडिओ टाका, तीन मिनटाचा व्हिडिओ टाका, वॉच टाईम भेटणार आपल्याला. पण एवढा तास बसायचं, डोकं दुखतं अक्षरशः ते सगळ्या कमेंट बघून, डिलीट करून करून, इतकं लोकांचं बोलणं खाऊन खाऊन. दहा मिनटाचा व्हिडिओ टाकला, दिवसभर निवांत, काही नाही काम. आणि चॅनल पण ग्रो होतं, इम्प्रेशन पण वाईट पडत नाही. लाईव्हनं भरपूर वाईट इम्प्रेशन पडतं लोकांचं, आपल्यांवर आपल्यावर पडतं. लोक आपल्याला चारी साईडनं बोलतात. कसं आहे माहिती आहे का, जरी लोक आपल्याला लाईव्हला छान बोलत असतील ना, खरंच तू छान आहे, तू अशी करते तशी करते, तू आवडते, तुझा स्वभाव छान आहे, वर वरचं प्रेम असतं हे, हे काहीसुद्धा नसतं. फक्त वरवर म्हणायचं तू किती छान आहे, तुझा स्वभाव किती छान आहे, ते फक्त त्यांचा स्वार्थ, त्यांची पोळी भाजतात, बाकी काय नाही हो. म्हणूनसाठी व्हिडिओ टाका, जे कोणी असतील ना बघत असेल आणि त्यांचं पण चॅनल असेल ना, लाईव्हचे झंझट नको पडायला. लाईव्हनं पेमेंट निघत नाही. रोज आपल्याला कोणी सुपर चॅट नाही करणार, कोणी नाही करत. मी स्वतः अनुभव घेतला आहे, एकही पेमेंट नाही निघत. ला आणि व्हिडिओने ना महिन्याची महिन्याला पेमेंट होतं, महिन्याची महिन्याला. एक हजार व्ह्यूज जरी गेले ना तरी आपल्याला पेमेंट त्याचं भेटतं. तसं लाईव्हला नाही आहे. लाईव्हला आपल्याला ना सुपर चॅट जर नाही कोणी जास्त केलं ना तर त्याच्या आपल्याला दोन रुपये पण भेटत नाही. दोन रुपये, छत्तीस हजार व्ह्यूज आहेत, दोन रुपये पण मला नाही भेटले लाईव्हच्या व्हिडिओला. काय उपयोग ते छत्तीस छत्तीस हजार व्ह्यूजचा जर त्याला मला पैसेच नाही भेटले तर. दोन रुपये पेमेंट नुसतं ते दाखवते मला इन्कम त्या ह्याच्यातनं. म्हणून मग तो डोक्यातनं विषय काढला आणि माझ्यासोबत जे काही झालं ते मी तुमच्या संग करेन शेअर. मला जर बघेन मी मिस्टरांना विचारून मी सांगू का माझ्यासोबत काय झालं, कारण माझं सांगून तुमचं भलं होत असेल तर तुम्ही पण त्या गोष्टीपासून वाचणार असाल तर नक्की मी ती गोष्ट शेअर करेन. त्यामुळं मी पण लाईव्हला येईन, पण कुठला तरी मुद्दा घेऊन येईल, सगळे सोबत असतील तेव्हा, ते पण जास्त वेळ नसेल. आता सोनूचा बड्डे आला आहे तेव्हा लाईव्हला येईन, असं रिकामी टेकडी लाईव्हला येऊन मी नाही बसणार. त्यामुळे मला क मेसेज करू नका की तू लाईव्हला ये, तुझ्यासोबत बोलायला छान वाटतं. तुम्ही कमेंट करा, तुमची कमेंट मी वाचणार आहे, त्याचा रिप्लाय पण तुम्हाला करणार आहे, असं नाही आहे काय. आणि माझे व्हिडिओ बघता ना तुम्ही, मला रोज बघताय, लाईव्हला बघितलं काय आणि व्हिडिओमध्ये बघितलं काय सेमच दिसते मी, काय फरक असणार आहे. तर भरपूर बोलले मी. एक छोट मला जेव्हापासून मागच्या वेळची लाईव्ह मी घेतली ना, सतरा मिनटाची असेल, तेव्हापासून मला ना कंटिन्यू व्हिडिओ खाली कमेंट असायची किंवा मग इंस्टाला मेसेज असायचा, म्हणजे इंस्टाच्याच व्हिडिओ खाली, कारण त्यांना माहिती आहे यूट्यूबला मी जास्त करून रिप्लाय नाही देत. तर मला तिकडेच ये ना लाईव्हला, ये ना ये ना, नको. मी त्यांना तिथेही सांगितलं आणि मी त्यांना इथेही सांगते की नको. तर असं चला जाऊ देत, बोलता बोलता भरपूर सारं बोलून गेले. जाऊ दे, चला मी घेते आता हे आवरून. साडेचार वाजल्या होत्या मग अशी बघितलं तेव्हा पावणे पाच वाजायला. तर चला भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये, कारण हा ऑलरेडी ब्लॉग खूप मोठा झाला आहे. तर चला बाय बाय.